Praise the Lord. Elohim Bible स्टडीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पुढे जाण्या अगोदर आपण छोटीशी प्रार्थना करूया. पवित्र पवित्र अतिपवित्र सेनाधीश परमेश्वर देवबाप्पा, प्रभू, आम्ही तुझ्याबद्दल आणि प्रभू पवित्र शास्त्राबद्दल शिकत असताना लागणारी ज्ञान, बुद्धी आणि शक्ती तू आम्हा सर्वांना दे आणि तुझ्या वचनात आणि तुझ्या भयात आम्हाला चालव अशी प्रार्थना करते. ही छोटीशी प्रार्थना आमचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र नावात मागते, म्हणून तू ऐक, आमेन. दुसरे तीमथ्य 3 अध्याय आणि 16 वचन. प्रत्येक परमेश्वर प्रेरित शास्त्रलेख सद्बोध, सुधारणूक, नीतिशिक्षण ह्याकरिता उपयोगी आहे. म्हणजे वचन आम्हाला सांगते की बायबल हे परमेश्वराचे वचन म्हणजे परमेश्वराचा शब्द आहे. ते आम्हाला सद्बोध, आमची सुधारणूक करते आणि आम्हास नीतिशिक्षण देते. आम्हाला बायबलविषयी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. बायबलमध्ये 2 भाग आहेत. पहिला भाग जुना करार, दुसरा भाग नवीन करार. जुन्या करारामध्ये 39 पुस्तके आहेत आणि नवीन करारामध्ये 27 पुस्तके आहेत. जुना करार हा हिब्रू भाषेत लिहिला गेला आहे. नवीन करार हा ग्रीक भाषेत लिहिला गेला आहे. उत्पत्ती अध्याय 1, जगाची आणि मानवाची निर्मिती. त्यामध्ये आम्ही 7 दिवसांची निर्मिती पाहूया. पहिल्या दिवशी देवाने प्रकाश आणि अंधकार हे बनवले. दुसऱ्या दिवशी देवाने पाणी 2 भागात करून अंतराळ बनवले. तिसऱ्या दिवशी देवाने जमीन, डोंगर व सर्व प्रकारची झाडे बनवली. चौथ्या दिवशी देवाने सूर्य, चंद्र, तारे व सर्व प्रकारचे ग्रह बनविले. पाचव्या दिवशी देवाने आकाशात उडणारे पक्षी व समुद्रात राहणारे जलचर बनविले. सहाव्या दिवशी देवाने सर्व प्रकारचे वनचर व ग्राम पशु बनवून मनुष्य बनविला. सातव्या दिवशी देवाने विश्राम केला. अशा प्रकारे 1 ते 7 दिवसांचा निर्मितीचा क्रम आहे. उत्पत्ती अध्याय 1 वचन 27. देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, नर व नारी अशी ती निर्माण केली. देवाने त्यास आशीर्वाद दिला आणि म्हटले, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका आणि ती सत्तेखाली आणा. समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी, पृथ्वीवर संचार करणारे सर्व प्राणी यावर सत्ता चालवा.
अशा प्रकारे देवाने सहाव्या दिवशी मनुष्याची निर्मिती केली व सर्व पृथ्वी मनुष्याच्या अधीन दिली. आणि सातव्या दिवशी देवाने आपल्या सर्व कामांपासून विसावा घेतला आणि सातव्या दिवसाला आशीर्वाद देऊन शब्बात म्हटले. धन्यवाद. अशा प्रकारे आपण अध्याय 1 शिकलो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वांनी स्वतःच्या अभ्यासासाठी एक वही करा आणि मी पाठवलेले नोट्स प्रत्येकाने त्या वहीमध्ये लिहून काढा. धन्यवाद. देव तुम्हाला आशीर्वादित करो.